वाळूज पंढरपूर ओळशी चौक येथे MAHARASHTRA कामगार विकास ऑटो रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासन, ऑटो रिक्षा चालकाचा भाऊ अनोखा रक्षाबंधन सोहळा हा कार्यक्रम राबविण्यात आला. यावेळी ट्रॅफिक पोलीस, रिक्षा चालक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे संस्थापक अध्यक्ष आमदार प्रदीप जैस्वाल यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा वाढदिवसासह दरवर्षीप्रमाणे विविध उपक्रम राबविले जातात. मागील काळात महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान मोहीम राबविण्यात आली आणि ड्रायव्हर डे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम राबविण्यात MAHARASHTRA कामगार विकास ऑटो रिक्षा चालक संघटना अग्रेसर असते. या अनुषंगानं देशभरात राबविल्या जाणाऱ्या रक्षाबंधन दिनानिमित्त ओळशी चौक येथे संघटनेच्या वतीनं ट्रॅफिक PSI, traffic कर्मचारी आदींना रिक्षा चालकाकडून राखीचा पवित्र धागा बांधण्यात आला. यावेळी PSI Khodke, traffic police Kakade, Gaikwad, Shaikh, संघटनेचे बालाजी आढे, विनोदजी धांडे, रवींद्र जावळे, गणेश गिरी, भीमदेव राठोड, उत्तमजी लोहकरे, जरांगे पाटील, वीरप्पन, राजू भैया, संजय चव्हाण, तय्यब तरबेज, बाबा शेख आदी रिक्षा चालक उपस्थित होते.
MAHARASHTRA कामगार विकास ऑटो रिक्षा संघटनेकडून आपण दरवर्षी एक समाजकार्य म्हणून मोठमोठे कार्यक्रम आपण राबवत असतो. त्यामध्ये MAHARASHTRA कामगार विकास ऑटो संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयस्वाल साहेबांचा वाढदिवस असेल, MAHARASHTRA कामगार संघटनेचे सचिव कामगार नेते रामकृष्ण शेळके पाटील यांचा वाढदिवस असेल किंवा पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस असेल किंवा कामगार नेत्यांचा, कामगार चालकांचा किंवा कामगार वर्गाचा वाढदिवस असेल, आपण या प्रकारे नेहमीसाठी साजरा करत असतो. आणि मागच्या काळात आपण महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम पण राबवली होती आणि त्यानंतर ड्रायव्हर डे होता, त्या निमित्ताने आपण ड्रायव्हर डे सुद्धा साजरा केला होता. हीच MAHARASHTRA कामगार ऑटो संघटनेची एक मुहूर्तमेढ आहे. म्हणून त्या निमित्ताने आपल्याला आज रक्षाबंधन या निमित्ताने भारतभर रक्षाबंधन हा
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.